Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपला विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. ग्रामपंचायत नाईक नगर मुरूम यांच्यातर्फे देविदास मोतीराम राठोड यांचे सेवानिवृत्त स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर नाईक नगर मुरूम येथील सरपंच अरुण राठोड, उपसरपंच वालचंद राठोड, माणिक राठोड, लक्ष्मण राठोड, हे बेदनजी राठोड, विनोद पवार व शिवाजी पवार, रवी राठोड, अशोक पवार, आकाश पवार, सुनील पवार, कनिराम राठोड, ब्रह्मानंद पवार व गावकरी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.